मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण शिकणार आहोत मराठी बालभारती इयत्ता सहावी या पुस्तकातील दोन नंबरचा धडा सायकल म्हणते मी आहे ना या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, चार पाच वाक्यात उत्तरे लिहा. अ मुले सायकलचा वापर कशा कशासाठी करतात? उत्तर, पुढील कामे करण्यासाठी मुले सायकलचा वापर करतात. एक. आईने सांगितलेला साबण दुकानातून आणण्यासाठी. दोन. दुकानातून भाजीपाला आणण्यासाठी. तीन. कधी आजोबांच्या औषधांच्या गोळ्या आणण्यासाठी तर कधी दूध आणण्यासाठी सायकलचा वापर होतो. चार. छोटी मोठी इतर कामे पटापट करण्यासाठी मुले सायकलचा वापर करतात. आ. सायकल चालवणाऱ्याला वेगळा व्यायाम करण्याची गरज पडत नाही असे का म्हटले आहे? उत्तर, घाम येईपर्यंत सायकल चालवल्याने फुफ्फुसे अधिक कार्यक्षम होतात. घाम निघाल्याने जादा मेद जळून जातो व प्रतिकारशक्ती वाढते आणि पायांचे स्नायू बळकट होतात. मांसपेशी तंदुरुस्त राहतात. म्हणून सायकल चालवणाऱ्याला वेगळा व्यायाम करण्याची गरज पडत नाही असे म्हटले आहे. ई. सायकलच्या रूपात कसा कसा बदल होत गेला? उत्तर, जॉन बाईन डनलॉप यांनी एकोणीसशे सत्त्याऐंशी साली सायकलचा शोध लावला. यानंतर तिच्या रूपात खूप बदल झाले. सायकलला गती मिळावी म्हणून पेडलला दप दंत तबकडी बसवली. तिचा वेग वाढावा यासाठी रबरी टायर बसवले गेले. सुरुवातीला गिअर नसलेली सायकलला आता गिअर उपलब्ध आहेत. शर्यतीसाठी, पर्यटनासाठी अशा विविध कारणासाठी सायकलची रूपे वेगवेगळी आहेत.
प्रश्न दुसरा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. अ. आठवड्यातून एक दिवस स्वतःचे वाहन न वापरता सार्वजनिक वाहनानेच प्रवास करायचा असे सर्वांनी ठरवले तर कोणकोणते फायदे होतील? उत्तर, इंधनाची बचत होईल. इंधनावर खर्च होणारे पैसे वाचतील. वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होईल. स्वतःचे कष्ट वाचतील. वाहनांमुळे होणारे प्रदूषण कमी होण्यास मदत होईल. आ. तुमच्या कुटुंबातील, परिसरातील व्यक्तींनी सायकलचा वापर करावा यासाठी तुम्ही कोणकोणते प्रयत्न कराल? उत्तर, माझ्या कुटुंबातील लोकांना मी सायकल वापरायचे महत्त्व समजावून सांगेन. सायकल वापरल्याने होणाऱ्या आरोग्यविषयक फायदे पटवून देईल. सायकल वापरल्याने आपल्या दैनंदिन खर्चात कशी बचत होते हे सांगेन. अपघात होण्याची भीती वाटणार नाही. वाहतूक कोंडी आणि पार्किंगच्या समस्या संपतील हे समजावून सांगेन. प्रश्न तिसरा, खालील आकृतीत दिलेल्या मुद्द्याप्रमाणे सायकल चालवण्याचे फायदे लिहा. उत्तर, वैयक्तिक फायदे, शरीराचा व्यायाम होतो. दुसरं, पैसे वाचतात. पार्किंगची अडचण नाही. सामाजिक फायदे, वायू प्रदूषण कमी होईल. वाहतूक कोंडी कमी होईल. अपघाताचे प्रमाण घटेल. राष्ट्रीय फायदे, पेट्रोल डिझेल या इंधनाची बचत. दुसरं, इंधन परदेशातून विकत घ्यावे लागत नाही. चलन वाचते. प्रश्न चौथा, सायकलचे निरीक्षण करा व तिच्या भागांची नावे लिहा.
उत्तर सायकलच्या भागांची नावे बैठक, चाके, घंटी, चौकट, तोल सांभाळणारे आणि सायकलची दिशा बदलणारे हँडल, सायकलला गती देणारे दोन पायटे, दोन चाकांवर घर्षणाद्वारे कार्य करणारे गतिरोधक इत्यादी. मुलांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मराठी मातृभाषा या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.